Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, Marathi NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, नुकतंच MIDCने एक सूचनापत्रक काढून तुमच्या परीक्षेचं शेड्यूल सांगितलं होतं, तुमच्या परीक्षा कधी होणार आहे. तर मित्रांनो, त्या संदर्भात तुमचं हॉल तिकीट देखील आलं होतं. तर आता इथे काही विद्यार्थ्यांना हॉल तिकीट download करायला प्रॉब्लेम येतोय. तर सर्वात पहिले त्यांनी एक समजून घ्यायचं आहे की ही परीक्षा सर्व पदांकरता नाही होते, काही पदांकरताच होते. तुम्हाला तुमचं पद बघायचं कोणतं आहे आणि तुमचं पद या कॉलममध्ये आहे का ते बघून घ्यायचं आहे. जर तुमचं पद या कॉलममध्ये असेल तरच तुमची परीक्षा होईल आणि त्या संदर्भात तिचं हॉल तिकीट आलेलं असेल. तर मित्रांनो, हॉल तिकीट download करण्यासाठी तुम्हाला काय करायचं की त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथे असं पेज ओपन होईल. तुम्हाला इथे दिसेल की तुमचं जे हॉल तिकीट आहे ते 22 तारखेलाच आलेलं आहे आणि तुमचं हॉल तिकीट तुम्ही 3 तारखेपर्यंत तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यासाठी करायचं काय, इथं मराठी किंवा इंग्लिश दोघांपैकी एक भाषा तुम्ही सिलेक्ट करून घ्यायची. इथे तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन ID टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन ID हा तुम्हाला तुमच्या मेलवर मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इथे पासवर्ड म्हणून तुमची DOB टाकायची आणि त्यानंतर तुम्हाला इथे हा कॅप्चर कोड टाकून तुम्हाला लॉग इन करायचे. तर मित्रांनो, इथे आता काही जणांकडून त्यांची DOB घेत नाही पासवर्ड म्हणून, तर त्यांनी काय करायचे, तुम्ही रजिस्ट्रेशन केल्या वेळेस जो तुम्हाला पासवर्ड आलेला आहे तो पासवर्ड तुम्ही इथे टाकून घ्यायचा, हा कॅप्चर कोड टाकायचा आणि तुम्ही लॉग इन करून घ्यायचं आणि त्यावेळेस तुमचं हॉल तिकीट download होईल. तर मित्रांनो, पण तुम्हाला जर प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही काय करायचं, इथे फॉरगेट पासवर्ड दिसतंय त्यावर क्लिक करायचं आहे. फॉरगेट पासवर्डवर क्लिक केल्यानंतर त्यापुढे तुम्हाला इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून घ्यायचा. इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर टाकायचा किंवा ईमेल टाकायचा, दोघांपैकी एक टाकून घ्यायचं आणि इथे सबमिट करायचे. त्यानंतर तुमच्या मेलवर किंवा तुमच्या मोबाईल नंबरवर तुम्हाला तुमचा पासवर्ड मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तो आलेला पासवर्ड तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि तुम्हाला हा कॅप्चर कोड टाकून लॉग इन करून तुम्हाला तुमचं हॉल तिकीट download करून घ्यायचं. आणि तरी देखील काही विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येत असेल, त्यांचं हॉल तिकीट download होत नसेल आणि तरी देखील काही विद्यार्थ्यांना हॉल तिकीट download करण्यास प्रॉब्लेम येत असेल तर त्यांनी काळजी करण्याचं काहीच कारण नाही, कारण हा इश्यू भरपूर विद्यार्थ्यांसोबत होत आहे, भरपूर जणांसोबत हाच इश्यू होतोय, त्यांचं हॉल तिकीट download होत नाही. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे की परीक्षेच्या आदल्या दिवसापर्यंत तुम्ही इथे तुमची इन्फॉर्मेशन टाकून बघायची, तुमचं हॉल तिकीट येतं का नाही ते लॉग इन करून बघायचं आहे. मे बी असं पण होईल की तुमचं हॉल तिकीट एखाद्या वेळेस डाउनलोड पण होऊन जाईल. हा एखाद्या वेळेस साईटचा इश्यू पण असू शकतो. साईटचा इश्यू असल्यामुळे तुमची इन्फॉर्मेशन इथे घेत नसेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही रजिस्ट्रेशनच्या वेळेस जो मेल ID दिला आहे, जो मोबाईल नंबर दिला आहे, हे दोघी तुम्हाला चेक करत राहायचं आहे मित्रांनो. या इश्यू संदर्भात जर काही अपडेट असेल तर ती तुम्हाला तुमच्या रजिस्ट्रेशन मेलवर येईल किंवा तुम्हाला टेक्स्ट मेसेजवर तुमच्या मोबाईल नंबरवर येईल. तुमचा रजिस्ट्रेशन ईमेल ID त्यामुळे तुम्ही चेक करत राहायचं आहे मित्रांनो. काळजी करण्याचं काहीच कारण नाही, हा इश्यू भरपूर जणांसोबत होतोय, त्यामुळे MIDC यावर काही ना काहीतरी ॲक्शन घेईल, एखाद्या वेळेस काही ना काहीतरी सूचनापत्र काढेल. त्यामुळे तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन मेल ID पण चेक करायचा आहे जर याबद्दल काही सूचनापत्रक आलं तर ती देखील अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. मित्रांनो, काळजी करण्याचं काहीच कारण नाही. तुम्हाला तुमच्या पेपरच्या एक दिवसाआधी देखील काही ना काहीतरी अपडेट येऊ शकते, त्यामुळे तुम्ही तुमचं प्रिपरेशन चालू ठेवायचे. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करायचं आहे आणि ज्यांच्या ज्यांच्यासोबत हा इश्यू होतोय त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवायचा आहे. मित्रांनो, या संदर्भात अजून देखील काही तुम्हाला अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे आणि अशाच अनेक भरती रिलेटेड अपडेटसाठी मित्रांनो तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे.